महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाला प्रचंड धक्का दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजितअण्णा पवार यांचा बारामती इथं विमान अपघातात मृत्यू झालाय. या भीषण अपघातात एकंदर सहा जणांचा मृत्यू झालाय आणि विमान पूर्णपणे जळून राख झालं असल्याचं स्थानिक आणि प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनी सांगितलंय. घटनास्थळी धावलेल्या स्थानिकांनी आणि व्हिडिओ फुटेजमध्ये विमान धावपट्टीवरून बाजूच्या शेतात कोसळले आणि भीषण आग लागलेलं स्पष्टपणे दिसत आहे. धुराचे मोठे लोट वातावरणात पसरले होते आणि बचाव कार्य जलद सुरू करण्यात आलं होतं. प्रारंभिक तपशिलानुसार बारामती विमानतळावर लँडिंग प्रयत्न करत असलेल्या विमानात अचानक तांत्रिक बिघाड झाला, ज्यामुळे विमान संतुलन गमावून धावपट्टीवरून बाजूच्या शेतात कोसळलं आणि त्याला आग लागली. घटना इतकी भीषण होती की विमान काही वेळातच जळून खाक झालं. या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सुमारे सहा लोकांचा मृत्यू झालाय असं प्राथमिक वृत्त देण्यात आलंय. घटना इतकी गंभीर आहे की महाराष्ट्रात शोकाचं वातावरण निर्माण झालंय आणि राज्यभर दुःख व्यक्त केलं जात आहे.